महामार्ग पोलीस केंद्र परभणीच्या वतीने जागृती मंगल कार्यालय, वसमत रोड येथे दिनांक 31 जानेवारी रोजी भव्य रांगोळी व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते व बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. ट्रॅफिक नियम पाळण्याचे आवाहन महामार्ग पोलीस अधिकारी अर्चना करपुडे यांनी केले. यावेळी SDM Dattu Shewale, RTO अधिकारी अश्विनी स्वामी, PSI Rohidas Natkar यांच्यासह विद्यार्थी, महामार्ग पोलीस अधिकारी व कर्मचारी आदींनी परिश्रम घेतले.
रोड रस्ता सुरक्षा अभियान आपण राबवत आहोत. तसेच रस्ता सुरक्षा अभियानामध्ये आपण विविध शाळेंवरती जाऊन ट्रॅफिक नियमाविषयी मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच विविध अकॅडमी, कॉलेजेसवरती किंवा रोडवरती वेगवेगळ्या ठिकाणी आपण अवेअरनेस प्रोग्राम घेतलेले आहेत आणि शाळेच्या विद्यार्थ्यांना रोड सेफ्टीविषयी नियम समजावून सांगून त्याचा आज आपल्याला त्यांच्याकडून एक प्रतिसाद म्हणून आपण एक शालेय स्तरावरच्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा ठेवलेली आहे, रांगोळी स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा. तर ह्या स्पर्धेमधून विद्यार्थ्यांना किती नियम आत्मसात झालेले आहेत किंवा ते ट्रॅफिकविषयी किती अवेअरनेस झालेले आहेत, हे लक्षात येण्यासाठी आपण ही स्पर्धा ठेवलेली आहे. तर त्यामधून आपल्याला त्यांचा प्रतिसादावरून लक्षात येतच आहे, खूप चांगल्या प्रकारे त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि खूप सुंदर अशा रांगोळीही काढत आहेत आणि चित्रकलेचे विद्यार्थी चित्रही खूप सुंदर प्रकारचे काढत आहेत. तर ह्या स्पर्धेमधून आपण समाजामध्ये एकच संदेश देत आहोत की ट्रॅफिक नियमाचं पालन करा. Without helmet, without seat belt, दारू दारू पिऊन वाहन चालवणे, रॉंग साईड, अशा प्रकारचं आपण चुकीच्या पद्धतीने वाहनाचा वापर करू नये, एवढाच मी संदेश देते. Thank you.